मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे 5 असे कॅल्शियम रिच सोर्स ज्यांच्यामध्ये दुधापेक्षाही जास्त कॅल्शियम आहे. चला तर बघूया. बघा, यामध्ये कुठलीही शंका नाहीये की देशी गाईचं दूध हे प्रायमरी सोर्स आहे कॅल्शियमचं. पण बऱ्याचदा आपल्याला देशी गाईचं दूध आपण राहतो तिथे मिळत नाही, अवेलेबल नसतं किंवा बऱ्याच जणांना आजकाल दूध पचत सुद्धा नाही. म्हणून या गोष्टी तुमच्या डाएटमध्ये इन्क्लूड करा. तुम्हाला कधीच कॅल्शियम डिफिशियन्सी होणार नाही आणि तुमचे जे काही सिम्पटम्स असतील कॅल्शियम कमी झाल्याचे ते सुद्धा कालांतराने दूर होतील. नंबर 1, चुना. चुना हा कॅल्शियम डिफिशियन्सी संपवण्यासाठी बेस्ट मानला जातो. पण चुना घ्यायचा कसा ही गोष्ट खूप जास्त महत्त्वाची आहे. चुना एडिबल ग्रेड असला पाहिजे. तो चुना नाही जो भिंतींना कलर देण्याआधी वापरला जातो. चुना तोच असतो, पण त्याच चुन्याला प्युरिफाय केलं जातं, त्यानंतर जाऊन तो एडिबल बनतो. चुना तुम्हाला कुठल्याही ग्रॉसरी शॉपवर मिळून जाईल किंवा पानाच्या दुकानावर मिळून जाईल किंवा मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंकसुद्धा दिली आहे. त्या एडिबल चुन्याची सुद्धा तुम्हाला फक्त एक चुटकी घ्यायची आहे. एक चुटकीपेक्षाही कमी, एका गहूच्या दाण्या इतका चुना. आयुर्वेदात असं सांगितलंय की तुम्ही जर रोज गहूच्या दाण्या इतका चुना दहीमध्ये मिक्स करून खाल्ला तर फक्त 15 दिवसातच तुमची कॅल्शियम डिफिशियन्सी दूर होते. तुम्हाला कॅल्शियम डिफिशियन्सीमुळे जे कोणते प्रॉब्लेम्स होत असतील ते लगेचच दूर होतात. इतका जास्त इफेक्टिव्ह असतो चुना. त्याला दहीमध्ये मिक्स करून यासाठी खातात कारण दहीसुद्धा एक कॅल्शियमचा सोर्स मानला जातो आणि दहीमुळे कॅल्शियम आपल्या बॉडीमध्ये लवकर ॲब्झॉर्ब होतं. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, चुनाला पाण्यामध्ये मिक्स करून घेऊ नका, त्याच्याने त्याचा इतका इफेक्ट नाही होणार. बऱ्याचदा ज्यावेळी आपल्याला डॉक्टरसुद्धा कॅल्शियमच्या गोळ्या देतात त्यावेळी त्यासुद्धा आपल्याला पाण्यामध्ये घेता येत नाही, त्यासुद्धा दुधामध्ये घ्याव्या लागतात. म्हणून तो चुना तुम्ही चुटकीभर तुमच्या भाज्यांमध्ये मिक्स करून सुद्धा खाऊ शकता. नंबर 2, सफेद तीळ. मित्रांनो, 100 ml दुधामध्ये 125 mg calcium असतं आणि 100 ग्रॅम तीळमध्ये 975 ग्रॅम कॅल्शियम असतं, म्हणजे 8 पट जास्त. तरीसुद्धा आपण दुधालाच कॅल्शियमचा बेस्ट सोर्स मानतो. एवढंच नाही तर सफेद तिळामध्ये मॅग्नेशियम सुद्धा असतं. म्हणून आपण हिवाळ्यामध्ये तिळीचं सेवन केलंच पाहिजे आणि हे आपल्या जुन्या लोकांना खूप चांगल्या पद्धतीने माहिती होतं. बघा, ज्यावेळी हिवाळा सुरू होतो त्यावेळी आपल्याकडे संक्रांतीला तिळगुळ वाटलं जातं, तिळगुळाचे लाडू केले जातात, त्यांचं सेवन केलं जातं. आणि आता हिवाळ्याचे दिवस सुरू सुद्धा झाले आहेत, म्हणून तुम्ही तीळ खाऊ शकता. फक्त उन्हाळ्यात जास्त तीळ नाही खाल्ली पाहिजे कारण ती गरम पडू शकते. तुम्ही दुधासोबत तीळ घेऊ शकता, तिळीचे लाडू बनवू शकता, तिळीला रोस्ट करून खाऊ शकता, भाज्यांमध्ये मिक्स करू शकता. तुमच्या पद्धतीने तुम्हाला हवं तसं तुम्ही तिळीचं सेवन करू शकता. तुम्ही तिळाच्या तेलात स्वयंपाक सुद्धा बनवू शकता. तुम्ही तिळीच्या तेलाबरोबर तुमच्या बॉडीला मसाज सुद्धा देऊ शकता. आयुर्वेदात असं सांगितलंय. जर आपण तिळाचं तेल आपल्या बॉडीवर लावून सकाळच्या कोवळ्या उन्हात गेलो तर आपल्याला कॅल्शियम सोबत व्हायटमिन डी सुद्धा मिळतं. व्हायटमिन डी हे कॅल्शियमला ॲब्झॉर्ब करण्यासाठी खूप जास्त हेल्प करतं.
नंबर 3, राजगिरा. राजगिरा तुम्ही उपवासाच्या दिवशी कधीतरी खाल्ला असेल किंवा राजगिऱ्याचे लाडू सुद्धा तुम्ही खाल्ले असतील. मित्रांनो, राजगिऱ्याच्या 100 ग्रॅममध्ये 340 mg इतकं कॅल्शियम असतं. आणि फक्त कॅल्शियमच नाही तर यामध्ये व्हायटमिन बी, व्हायटमिन सी आणि मॅग्नेशियम सुद्धा असतं. राजगिरा इतका बेनिफिशियल असतो की यामध्ये 9च्या 9 अमायनो ॲसिड्स असतात आणि त्यामुळे राजगिऱ्याला complete vegetarian source of protein मानलं जातं. तुम्ही राजगिऱ्याचं सेवन त्याला दळून त्याचं पीठ बनवून त्याची चपाती बनवून खाऊ शकता. तुम्ही त्याच्यात दूध आणि तूप टाकून त्याचा मेवा बनवू शकता. नंबर 4, नाचणी. ज्यांना शुगर असते त्यांच्यासाठी नाचणी बेस्ट मानली जाते, कारण ती ब्लड शुगरला लो करते. 100 ग्रॅम नाचणीमधून आपल्याला मिळतं 300 मिलीग्रॅम कॅल्शियम. नाचणीमध्ये आयरन असतं ज्यामुळे आपलं हिमोग्लोबिन वाढतं. आता नाचणीचं सेवन कशा प्रकारे करायचं? खूप प्रकार आहेत. आपण त्याचा डोसा बनवू शकतो, आपण त्याची हलकीशी भाकरी बनवू शकतो, तुम्ही त्याची इडली सुद्धा बनवू शकता किंवा तुम्ही पाण्यामध्ये नाचणीचं थोडं पीठ मिक्स करून त्यामध्ये थोडं मीठ टाकून ते थोडा वेळ बॉईल करून त्याला सुद्धा खाऊ शकता. त्याच्यावरून तुम्ही लिंबू किंवा दही टाकून खाऊ शकता. नंबर 5, कुळीथ डाळ. मित्रांनो, सगळ्या डाळीमध्ये कुळीथ डाळ ही कॅल्शियमसाठी बेस्ट असते. हिच्या 100 ग्राममध्ये 300 मिलीग्राम कॅल्शियम असतं. हिला हॉर्स ग्राम सुद्धा म्हटलं जातं. ही डाळ अँटी डायबेटिक सुद्धा असते. हिचं सेवन कसं करायचं तर नॉर्मली आपण जशा भाज्या बनवतो तशा प्रकारे भाजी बनवून आपण हिचं सेवन करू शकतो. बाकी हिच्यासोबत अजून कडधान्य म्हटलं तर राजमामध्ये सुद्धा कॅल्शियम असतं. त्यानंतर काळे चणे जे असतात त्यांच्यामध्ये कॅल्शियम असतं, ज्यांना बरेच जण हरभरे सुद्धा म्हणतात. राजमाच्या 100 ग्राममध्ये सुद्धा 260 मिलीग्राम पर्यंत कॅल्शियम असतं. काळ्या चण्याच्या 100 ग्राममध्ये सुद्धा 220 मिलीग्राम पर्यंत कॅल्शियम असतं. म्हणून तुम्ही आठवड्यातून आलटून पालटून या तिघही डाळी तुमच्या डाएटमध्ये इन्क्लूड करू शकता. तर मित्रांनो, या होत्या त्या 5 गोष्टी ज्यांच्यामधून आपल्याला दुधापेक्षाही जास्त कॅल्शियम मिळू शकतं. म्हणून आजपासूनच या गोष्टी तुमच्या डाएटमध्ये इन्क्लूड करा. मित्रांनो, आपल्या सगळ्यांनाच माहिती की कॅल्शियम हे आपल्यासाठी किती गरजेचं असतं. आपल्या हाडांसाठी, आपल्या दातांसाठी, आपल्या हार्टसाठी, आपल्या नर्व्ससाठी आणि आपल्या मसल्ससाठी सुद्धा. आणि आपल्या बॉडीमधलं सगळ्यात जास्त कॅल्शियम हे आपल्या हाडांमध्ये आणि आपल्या दातांमध्ये डिपॉझिट असतं. आणि मग ज्यावेळी आपल्या बॉडीमध्ये कॅल्शियमची कमी होते तर आपल्या बॉडीची सिस्टीमच अशी असते की ती आपल्या हाडांमधून आणि दातांमधून कॅल्शियम खेचायला लागते आणि मग त्यामुळे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे प्रॉब्लेम्स व्हायला लागतात. आपले सांधे दुखायला लागतात, आपल्या हाडांमधून कटकट असा आवाज यायला लागतो, आपल्या चेहऱ्यावर पांढरे डाग पडू शकतात, दातांमध्ये कॅव्हिटी येते. काही अजून लक्षणं सुद्धा आहेत, जसं की सतत थकवा येणं, झोप न येणं. आणि म्हणूनच कॅल्शियम हे आपल्या बॉडीसाठी खूप जास्त महत्त्वाचं असतं. मित्रांनो, यासोबतच आपल्या अशा 13 सवयी ज्या अक्षरशः आपल्या मेंदूची वाट लावतात त्या बघण्यासाठी इथे क्लिक करा.